बोल बोल, देशील देशील मग आत्याला थोडास? हा का- काय मर्दांगी गाजवतो रे तू? काय मर्दांगी गाजवतो? हा, एका स्त्रीवर हात उचलून तुला मर्दांगी गाजवता येते? हा, आज तुला सोडणार नाही मी, आज तुला सोडणार नाही मी.
राजू.
आता तू चुप राह, आज मी याला सोडत नाही, आज तू याचा ज्यूस घेतो मी. राजू, हा असं वाटतं याला असंच कांडाव. स्वप्न हे ते होतं हे माझ्या मनात तर असंच आहे की याला असं धरू धरू आपटाव, पण काय करू, माझ्या हात बांधेल आहेत ना. नाही तर मामा आज तू अशीच खरोखर पिटाई केली असती जशी मी आता मा मनात केली. अरे कधी आला रे तू? तू त्या बहिणीच्या घरी जायला होता ना? मी अं, थोड्या वेळ झाले आलो. काही बेशरम माणूस आहे खरं ना, माझ्यासारखा तर आता लोक चालला गेला असता तोंड लपून. हा अतिच्या अतिच आहे. असं वाटते ना त्याला वळत वळत बाहेर न्याव आणि गावात चौऱ्यावर उभं राहून याची साजरी धिंड काढाव. हा एवढा त्रास दिला माझ्या हाताले, अजूनही देतेच देते. काय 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 समजते कोण हा स्वतःले. पण आता मी लहान पडलो, मा नातं लहान येते, नाही तर खरं सांगतो ना याची धिंडच काढली असती मी. काऊन काऊन त्रास देते असं वाटते. लेकाची कॉलर पकडा जा बिचारा की काय रे, काय काय समजतं का तू स्वतःले? हा मग आता म्हणजे का पोरकी आहे का तिले कोणी नाही का, तिच्या मागं कोणी नाही काय? आम्ही काय गहाण पडलो का? आम्ही हाव तिच्या पाठीशी, असं ठामपणे याला सांगा वाटते. पण आता माझ्या बाबा मला बोलतील ना म्हणून मुकरावं लागते, नाही तर याला तर दाखवला असता आता मी इंगा. तुम्ही कधी आले? मी दोन दिवस झाले आलो. हा बस ना. अं, काय म्हणे तुझी बहीण कसं आहे, शेटूचं कसं काय आहे, पोरग गिरग सारा चांगला आहे, पाहुणा घेऊन ना काय म्हणते? चांगला आहे मा बहीणचं, लय नशीब काढलं मा बहीणनं. हो जवळ लय चांगला भेटला. हो तिचा नवरा लयच चांगला आहे. चांगला म्हणजे पैशानं चांगला नाही, दिशाले चांगला तसा चांगला नाही, स्वभावानं विचारानं संस्कारानं चांगला आहे. हू नाही म्हणत मा बहीणले हू म्हणजे असं नाही की माझी बहीण कुकडे थै थै नाचीन आणि माझा वय सहन करीन तसं नाही, पण मा बहीणला सन्मान देते तो एक बायको म्हणून, बरोबरीचा हक्क आहे म्हणलं त्या घरात मा बहीणले. मा जवाई काही निर्णय घेईन तर मा बहीणले यख्या विचारते, भले तो तिचा ऐकून ऐकू पण तिला विचारते, तिला सन्मान देते, तिला हीन वागणूक कधीच नाही देत. मा बहीणला नशीब काढलं, नवरा लय तिला चांगला भेटला. कोई मा बहीणले मोठ्या आवाजात बोलतही नाही म्हणलं माझं वय. हात उजारणं तर लेकाच्या सात पिढीत नशीन उजारला कोण बाईवर हात. बाईवर हात उजारणं म्हणजे मामा ल कर्तबगारीची गोट समजला जाते का हो? नाही जसं आता आपण ऐकतो इकडलं तिकडलं म्हणून विचारून राहिलो. नाही काही काही माणसं स्वतःला लय मर्दांगी सिद्ध करायसारखं बाईवर हात उजारतात. त्याला वाटते की बायकोले अं, मारझोड केली की तिले दाबून ठेवलं की नाही, तो स- एक वाक्य आहे ना ते, बाईले खेट्टात ठेवले की खेटराची तिले किंमत देतात ना, <laughs> तशा लोक लय मर्दांगी वाटते का हो मामा? म- म- म्हणजे तुम्ही कोण हे हे करून राहिले? <laughs> तुम्हाला थोडी म्हणून राहिलो मी, विचारून राहिलो तुम्हाला. आता आसपास समजतात ना लोक, लय आहेत हलकट तोंडाचे, तोंडावरची माशी नाही उठत सडक्या मागायचे, पण बायकोवर असा राब झाडतात की जशी काही त्याची सात जन्माची दाशीच आहे ते. <laughs> असं समजतात ना लय बिलंदर लफंडर, त्याची गोष्ट करून राहिलो मी. <laughs> आता तुम्ही लय चार चौघातले, मापेक्षा लय हिंडेल फिरेल, लय दुनिया पाहिली तुम्ही, म्हणून म्हणलं अशी नगिनी बी पाहिली असतील ना हो मामा तुम्ही.
अम, अ, आहेत तसे काही अ, ते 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 काय अन ते तेच तेले माहित बा, आपल्याला कायच आपलं काही माहित नाही बा. आपलं न- आपलं तर आपलं अ, आपलं तर आपलं, दुसऱ्याचं कापू कापू कापलं नाही. अ, म- म- म्हणजे तू मले खायले विचारून राहिला? तू काही काही तुले काही कानावर आलं का तुला कुठचं काही नाही बा? आपल्या खायले कानावर येणार आहे. आता समाजात हिंडतो फिरतो जरा इकडे हावतो, इकडची परिस्थिती जशी दिसून राहिली पाहून राहिलो मी. जसं लोक लोय स्वतःले लोयच नाव माणसं लोयच पुरुषार्थ गाजवतात ना. हा, कमाईच्या बाबतीत नाही, बायकोले खुश ठेवायच्या बाबतीत नाही, तुले तिले दुनियाभरातलं सुख द्यायच्या बाबतीत नाही, तिले दाबू दाबू मारायच्या बाबतीत लोयच पुरुषार्थ गाजवतात. तिचा अपमान करतात, तिले हिन लेखतात, तिच्यावर हात उजारतात, तिले शिवीगाळ करतात. म्हणजे याच्यात ते लय मोठेपणा येते. तिले काय वाटते काय सांगावं की ते बा, म्हणजे काय मामा ते स्वतःच काही कमी असत असेल का? नाही, ते स्वतःची कमी लपवायसाठी कदाचित बायकोला त्रास देत असतील नाही, असं असू शकते नाही? मला अंदाज जसा, तुम्हाला काय वाटते? अं, अं, आ- आपल्याला काही काही माहित नाही बा त्यातलं. हं, अं, तू तू म्हणजे एकलाच आला का? तू ते अं, अं, तू लक्ष्मी आली का? नाही नाही, माई लक्ष्मी तर तीच आहे. का बरं मामा बायकोले लक्ष्मी म्हणतात नाही? सांगा बरं. हा, आपण फक्त दिवाळीला लक्ष्मीबाईची पूजाच करतो नाही? अन घरात आपण जे म्हणतो लक्ष्मी, तर तिले आपण काही अं, मानतो जसं कमीत कमी बाई लक्ष्मी तर दूर दूर, पण बाई तरी समजतो का आपण? एक जीव जिता जीव आहे बुवा हा आपल्यासारखा, याली भावना आहेत, याली मन आहे, असा लय माणसं विचार बी नाहीत करत का हो मामा? अं, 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 आ, अं, याले माहित झालं वाटते म्हणून तर हा एवढा मला बोलून राहिला. अं, मला काय समजत नाही काय? हा हा इकून तिकून इकून तिकून मलाच बोलून राहिला. पण आता मला काही म्हणता बी येत नाही. माहित नरक चिऱ्यावर मारली मा बायकोनच, काय म्हणू आता? हम्म, कसं राहिलं पुरते मामा. माय संस्कार आडवे येतात हो. माय बाबा मला बोलतील म्हणून, नाही तर तुम्हाला तर दाखवलाच असता आता म्या मा इंगा. माई लय तय पायाची आग मस्तकात गेली. काहून एवढा त्रास द्यावा मी म्हणतो? हा, काय कमी आहे मा आत्यात? आणि कमी असली तर काय काय ते बाईच होई ना. एक एक माणूस आहे ना, माणसात कमी जास्त असतेच. प्रत्येक जण सगळा काही परिपूर्ण नसते. हा, कोणी सुंदर दिसायला असते, कोणी स्वयंपाक चांगला करते, कोणी हुशार असते अभ्यासात, कोणी बोलायला चालायला हुशार असते, कोणी संस्कारित असते. प्रत्येकात एक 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 गुण असते. मग प्रत्येक नवऱ्याला असं काहून वाटते की मुले बायको सर्व गुण संपन्नच भेटली पाहिजे? मग वाटते तर बरं ठीक आहे तुम्हाला वाटते, पण तुमच्या बायकोला बी असं वाटत असेल ना की तुम्ही ज्याचा नवरा हा तो सर्व गुण संपन्न असला पाहिजे. तुमच्यात किती अवगुण आहेत हे माणसं पहिले स्वतः काऊन नाही झाकत? हा, साऱ्या अपेक्षा दुसऱ्या जोडून, बायको जोडून, तिनं सगळंच केलं पाहिजे, तिच्यात असंही असलं पाहिजे, ते तशी असली पाहिजे, तिनं ढमकही केलं पाहिजे, तिनं टमकही केलं पाहिजे. हा, मग आपण काऊन नाही आपल्या तोंडा आरशात पाहत? सारेच माणसं म्हणून राहिलो मी. जसे आपल्यात काही गुण असतात, काही अवगुण असतात, तसं सगळ्यातच काही दोष असतात, काही गुण असतात. सगळ्याचे एकामेकाचे गुण दोष पोटात घालून जो संसार होते तोच खरा संसार असते.
बाईवर हात उजारणं, तिला शिवीगाळ करणं, तिला दाबून ठेवणं यात कोणताच पुरुषार्थ मला तरी दिसत नाही बुवा. नाही मामा, अम, अ, ब- ब- बरोबर आहे, बरोबर आहे. अं, नाही ते अं, राजू तू काय म्हणून राहिला मला सगळं समजून राहिलं, आलं मा ध्यानात. तुला तो कानावर आलोच अशी, पण तुला सांगतो अं, त- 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 तसं तसं काही नाही ते अं, अं, होतात माणसाच्यानं काही चुका, अं, मान्य करतो ना मी, झाल्या माझ्यानं काही चुका. अं, प- पण तो आत्यानं असं चार चौकात मग अपमान नव्हता करावा लागत. अं, जे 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 सांगायचं होतं तिनं मला अं, घरी सांगायला लागत होतो, अं, आमच्या दोघांच बोलायला लागत होतो. तिनं तो बापाच्या देखता तो आईच्या देखता अं, माया असा असा अपमान केला तिनं.
मै बाई, हा राजू राजू कोण बोलून राहिला अशी आले राहू दे ना म्हणा बापा.
मामा, मग आत्यानं तुम्हाला दोन शब्द स- खरे म्हटले असतील, खोटं म्हटलं का तिनं काही? सांगा, तिनं त्या दिवशी काही म्हटलं त्यात काही खोटं म्हटलं का? एखादं दोन करून सांगितलं का तिनं? हितभर होतं तर हातभर लांबून सांगितलं का? सांगितलं का? अं, नाही. बस मग स्पष्ट नाही म्हणा. म्हणजे तिनं जे सांगितलं तिनं ते खरं सांगितलं ना, तुम्ही तिच्यासोबत तसे वागले ना, तिला तुम्ही तिच्यासोबत तसाच व्यवहार केला ना, म्हणून तिनं सांगितलं. ते सांगतही नव्हती, कारण ती एक भारतीय नारी आहे, ते सहनशीलतेची मूरत आहे. ते सहन करून करून थकली बिचारी, किती सहन करीन, म्हणून शेवटी तिचा बांध हा फुटणारच आहे. किती सहन करावं एका स्त्रीनं याची काही लिमिट असते म्हटलं मामा. हा मी लहान आहोत तापासून पाहतो, ते तुम्हाला निरा झलतेच की नाही बापा मामा कडक आहेत, मामा कडक आहेत, मग हमेशा मामाच कडक राहतील का? कोई कोई मग आत्यानं कडक नाही व्हावं का? हा, आणि तुमचा काय अपमान झाला? मग तुमचा अपमान झाला एक खेप मी आत्या बोलली तर आयुष्यभर तुम्ही मा आत्याला बोलले का? कोणी ना बोलले तुम्ही मा आत्याले? चार चौकात बोलले नाही, कोणा सोयऱ्या धायऱ्याच्या देखता बोलले नाही, गावातल्या लोकांच्या देखता बोलले नाही, घरातल्या लोकांच्या देखता बोलले नाही. मग त्या बाबतीत मा आत्याचा अपमान नाही झाला का? मग तिचा काहीच मान सन्मान नाही का? तिला काही सेल्फ रिस्पेक्ट नाही आहे का? काऊन नाही आहे? काऊन नाही आहे? ते जीव नाही आहे, तिचा आत्मा नाही आहे, तिला मन नाही आहे, हा ते जिवंत नाही आहे का? मेलेला मुर्दा आहे का ते? कोणी या पेटून द्या. हा तिलाही त्रास होते, तिच्याही भावना दुखतात, तिचंही मन कलपते. हे तुम्हाला काही काऊन समजलं नाही मामा? एक मामा आत्यानं तुम्हाला चिमटा घेतला तर कसे उफाडून आले, मला अपमान झाला. मग तुमचा अपमान झाला तर मग आयुष्यभर तुम्ही मा आत्याचा अपमान केला, त्याचं काय?
र- र- राजू, तू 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 म्हणलं ना तू शिल्लक बोलू नको, तो- तो तो काय संबंध आला? तू तू- तू- तुला माहित असते का नाही?
आत्या मुकी बस तू आता, मला काय माहित नाही काय माहित आहे हे तुलाही माहित नाही. देवकी अम, अ, अ, राजू तू लिमिट क्रॉस नको करू. पा म्हटलं मोठे भाऊ, अ, प- पा तुमचे संस्कार, अ, हितभर पोरग एवढ्या मोठ्या माणसाला बोलते, हे संस्कार दिले का तुम्ही? म, मोठे भाऊ पा पा म्हटलं, पा म्हटलं, अ, हा, राजू पा म्हटलं किती वाया गेला, हा तोंड तोंड येते उद्धटासारखा बोलून राहिला म्हटलं मला, पा म्हटलं मोठे भाऊ. जवळ बा पाहूनच राहिलो मी माय संस्कार.
उभंच आव ती. राजू दाखव आज माय संस्कार, तो मायबापाचे आपल्या अख्ख्या खानदानाचे संस्कार दाखवूनच दे आज या जवायले. आज लोक यांना आपला मोठेपणा, आपली माणुसकी पाहिली, आपल्या माणुसकीले हा जवाई बुवा आपली कमजोरी समजत गेला. याले वाटे की हे कमजोरच आहेत का, मी हातपाय आपटतो आणि हे आपल्या मागं पुढे पळतात. पण याले दाखवून दे की आपली कमजोरी नाही, ते आपली माणुसकी आहे. दाखवतोय संस्कार आता. जवाई बा उभा जावं होती मी पोराचे संस्कार पाहायले. ये बाय राजू,
राजू बाबू,
अय राजू काय कला चालू आहे हा? अय रमेश मुकार आहे, काही खोटं नाही म्हणून राहिला तू, जे म्हणून राहिला ते बरोबरच म्हणून राहिला. काय खोटं नाही म्हणलं त्यानं? काय म्हटलं का हो जवळ बा, काय खोटं म्हणलं मा पोरानं? काय खोटं म्हणलं सांग ना. तुमचा अपमान झाला, मै बहीण बोलली. हा मै बहीण बोलली म्हणजे तुम्हाला टाकून बोलली का? तुम्ही लय सतशील सतपुरुष आहात, मग तुमच्यावर अपमानाचे छिटे उडवले तिनं. मग मै बहीण का निरा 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 तुमचा अपमान सहन करायला जन्माला आली का? हा तुम्हाला एवढं पाणी आलं, मै बहीण बोलली ते बोलली ते बोलली, आणि तुम्ही आयुष्यभर बोलले ते. हा काय मामा सांग ना, उत्तर नाहीत का आता? हा सरले का सारे उत्तर? सांग ना काय कमी होते मग त्यात? हा काय कमी तिच्यात ते होती, ते गरीब होती. कमी तिच्यात ते होती, ती संस्कारित होती. कमी तिच्यात ते होती की तिच्या मायबापाचे शिक्षण उच्च होतं की बाई नवऱ्याच्या पुढे आवाज उचलून बोलू नये, बाई घरातल्या लोकांचा अपमान करू नये, बाई जसं घर भेटलं तसं जगाव, बाई कधीच नवऱ्याच्या पुढे जास्त अपेक्षा मांडू नये, तो जसा आहे तसा त्याचा स्वीकार करावा. हे तिच्या मायबापानं तिला शिकवलं, हे तिची चूक होती. आणि तिची चूक हे होती मामा, तिनं सगळे संस्कार, सगळे रीतिरिवाज, सगळं मन मारून जगली, हे तिची चुकी होती. करा कबूल, होती की नव्हती? आहे ना मामा तिची चूक, आहे ना चूक? तुमचे वाईट व्यसन ती निमूटपणे सहन करत आली, तोंडातला शब्द नाही काढला, तुमचा अपमान नाही होऊ दिला चार चौकात. आ व्याजाबट्ट्यानं पैसे काढून आणू आणू वरल्या लावल्या, तुम्ही जीवे खेळले, आयुष्यभर पैशाचा नासाळा केला. आ एकर रुपयाचं पीक तर काही त्या वावरातलं काढलं नाही, वावर पडीत पाडले. हा तुमचे पुतणी आतने कसे खाऊन राहिले ते वावर, तुमचे भाऊ कसे पीक काढून राहिले आणि तुम्हाला काऊन नाही काढता आलं? हा तिची हे चूक झाली की तिनं सगळे दोष तुमच्या पोटात घालत निमूटपणे सहन करत आली, तुम्हाला चार चौकात तिनं उघडं नागडं केलं नाही, हे तिची चूक झाली. तुमचे अवगुण तिनं समाजाला दाखवले नाहीत, ओरडून सांगितले नाहीत, हे तिची चूक झाली.
हो राजूला आवरा ना जरासं, अहो, तो पाहू ना काही अ, चालला गेला जाईन काही होईन ना माय.
उद्या आज जे झालं ते आयुष्यभर आम्ही दोघं भाऊ नाही करू शकलो काही, ते आज राजू करून राहिला. बोलू दे त्याले, बोलू दे या पाहुण्याचे खरे खोटे गुन्हे याच्याच डोळ्याच्या पुढे येऊ दे जरासं. जे आम्ही नाही करू शकलो ते आज राजू करून राहिला, मुखी राहतो आता. होऊ दे काय होते तर, काय करणार आहे तो, काय करणार आहे? मग बहिणीला टाकून देईन, वागवणार नाही मी वागवतो, हाव मी समर्थ. मग बहिणीला वागवायले मा घरात जागा आहे मा बहिणीले, मी तिले कोणाची माग पाठवून नाही देणार की जाय बाई तो तुला मारते तरी जाय त्याच्याच घरी राय असं म्हणणारा भाऊ नाही मी, मी वागवतो मा बहिणीले. बापू काही सांगा ना राजू, जे विचारून राहिला ते आयुष्यभर तर आम्ही नाही विचारलं बा तुम्हाला काही, पण आता ते पोरग विचारते तर सांगा. रमेश, तो तो पोरग हाताबाहेर चाललं म्हणलं. तू तू तुले तुले सकाळी वागवणार नाही, तुले तुले तो तुले तो तरास देईन, पो- पोराला दाब जर सर. मा पोरग मले तरास देईन ता देईन, मले काय कुठे मा पोराला दाबा लागते आणि कुठे मा पोराला ढील द्यायला लागते मला माहित आहे बापू. आयुष्यभर बापू आम्ही मोठे आहात तुम्ही बा, जाऊ द्या बा, मोठे आहे जवाई, आपली बहीण मोठी, जवाई मोठा, तुम्हाला आम्ही मानपान देत आलो, तुमचा सन्मान केला. तुम्ही किती आम्हाला खाडून पाडून बोलले असता, किती आमच्या बहिणीला तुम्ही सतावलं असेल, त्रास दिला असेल, हा पण आम्हाला असं वाटते की नाही बा मोठे आहे, जवाई आहे काय म्हणता, जवाई आहे काय म्हणता, हा तर जवाई जवाई तर तुम्ही लयच राजू पुढे जाऊन बसले. हा काय कुठे बोलली हो माई बहीण? हा एकदा चूक होईन, दोनदा चूक होईन, जाऊ द्या बा, नवरा होय, चिडला असेल, मु- काही अशी बाई सहन करतेस ना हो, पण तुम्ही आयुष्यभर तिला त्रास देसा, काय दोष आहे हो तिचा? तिला लेकरू होणार नाही ते तिचा दोष आहे का? हा दोष तुमच्यात बी असू शकते म्हणलं बापू, आता मी खरंच बोलतो, सांगा मग आता. हा तुम्ही काही दवाखान्याचं नाव काढलं, कोण दवाखान्यात येत ना, चला ना दवाखाना करा, मी करतो संबंध दवाखाना मा बहीणचा. हा आता काय म्हातारी नाही झाली ती अजून, लय तिचं वय लहान आहे. हा चला ना, मी करतो ना, लावतो ना संबंध खर्च पैसा, काहून तुम्ही दवाखान्यात येत नाही, मा बहीणला त्रास देता? हा क- काय मा बहीणमध्ये गुन्हा आहे सांग ना. म्या तुम्हाला घराला पैसे दिले, घर बांधा बापू, लय तुमचं घर गहून राहिलं तर तुम्ही ते पैसे उडवून टाकले. हा तो बी दोष मा बहिणीलाच देता, तरी बी आम्ही काहीच म्हटलं नाही. हा एका मुठीन तुम्हाला पाच लाख दिले ते म्हणलं बापू, पाच वर्ष झाले, नाव तरी काढलं का तोंडातून, शब्द तरी काढला का म्या की का बापू काय केलं तुम्ही त्या पैशाचं? मॅट नाही मी, पण माणुसकीला जपणारा हाव, नातं जपणारा हाव. अ तुम्हाला नातीने जपता आले बापू, तुम्हाला फक्त तुमचा अहमपणा जपता आले आला. तुम्हाला वाटलं तुम्ही म्हणजे कोण, तुम्ही म्हणजे तुम्ही, तुम्हाला असं वाटलं की ते म्हणजे तुमच्या पायाखालची चप्पल, तिले कोणीच नाही मागं पुढे है ना, तिले तुम्ही लाता बुक्क्या मारा, शिवीगाळ करा, का तिले काही त्रास द्या, तिच्या मागं कोण नाही असं समजूनच तुम्ही तिला त्रास देत आले ना. आमची पण निमूटपणे सहन करत आली, काऊन राहू द्या बा, आपल्याला मायबाप नाहीत, आपल्या भावाचा संसार आहे, कुठे त्याच्या जीवाले घोर लावता, म्हणून माई बहीण सहन करत आली. पण तुम्ही तिच्या माणुसकीचा फायदा घेत आले. एवढा बोलून राहिला तू, एवढा बोलून राहिला म्हटलं मोठे भाऊ पहा तुमच्या देखता सर होऊन राहिलं. जवाई हो म्हणलं मी या घराचा जवाई, हा जवायाचा अपमान झाला आणि जवाईचा एकदा राग राग गेला तर आयुष्यभर तुमच्या बहीणचं तोंड नाही पाहणार म्हटलं, नेणार नाही म्हटलं, तिला सांग नांदवणार नाही, मग पाहायचा म्हटलं. या राम राम. आमच्या बहीणचं काय करावं काय नाही ते आम्ही पाहून घेऊ, तुम्ही तुमचा विचार करा.
मोठे भाऊ, अम, राजू, रमेश, अरे तुम्ही काही काही बी काही बी म्हणता का? देवकी बाई, तुम्ही मुख्या राहा. तुमचा भाऊ काही तुमचा गुन्हा वाईट करणार नाहीये. आज लोक जेवढं वाईट झालं तेवढं बस झालं, आज लोक जेवढं सैन केलं तुम्ही बस झालं. आता जाऊ द्या, जात असतील तर जवाई बा. आज लोक बोलली नाही जवाई बा आम्ही, काऊन का आमच्या घरात बाया बोलत नाहीत, नंदायाच्या पुढे नाही ना येणाऱ्या जाणाऱ्याच्या पुढे नाहीत, म्हणून असं समजू नका की आम्हाला बोलता येत नाही, आम्हाला कळत नाही काही. ना नाही तर नका नेऊ आमच्या ननदबाईले, ठेवतो आम्ही आमच्या घरी. आमच्या घरी काही एवढं खाया प्यायचा काय नाही पडला, आणि आमच्या ननदबाईले काही रोजच्या तुपारोटाच्या लागणार नाहीत. आम्ही जे चटणी भाकर खाऊ तेच ते चटणी भाकर ते खाऊन जगतील. तुम्ही काही काळजी नका करू.
हा तू तू तुम्ही सगळेजण पस्तावसाल. देवके तू तू ध्यान ठेव. देवके तू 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 चुकून राहिली. मी तर नवरा हाव, मा- मला अपमान करशील तर तुला नरकाती जागा भेटणार नाही. पती परमेश्वर असते देवके. त्या आयुष्यभर वडाची पूजा केली, हा हरतालिकेचे व्रत करू करू उपाशी तापाशी व्रत केले, कशासाठी? मला असा अपमान व्हासाठी? हा हम्म, सात जन्म तर काय, एक जन्म बी तू एक वचन पाळू शकली नाही देवके. काय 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 म्हणून राहिलो मी? काय मोठं मोठं ऐकून राहिली, पाहून राहिली. तुझे भाऊ, तुझे भासा, तुझी भाऊजे पाय ना मला किती अपमान करून राहिले. मी जवळ हाव म्हणले या घरचा, असा अपमान करता का तुम्ही मला? तू आय- आ- पाहून राहिली, ऐकून राहिली, काही म्हणत नाही ते. मी तुला नेणार नाही देवकी, मी तुला वागवणार नाही, मी तुला नांदवणार नाही. ध्यान ठेवतो देवकी, मी मी फरकती देतो तुले. चला अच्छा आतूनच कोर्टात जाऊ. आत्या चल, तुला काहीच नाही करावं लागत, फक्त सही करावं लागते. मामा चला. आ को- को- कोर्टात काय ले कहून तुमच्या इथं फारकत्या घरीच होतात का? नाही, आमच्या इथे लिगल होते जे काय होईल ते. चला कोर्टात, फारकती पाहिजे ना तुम्हाला? चला.
राजू काय बोलतो का रे?
बाई तू मुकी नाही देवकी बाई, तू एक शब्दही नाही बोलशील आज. चला बापू, तुम्ही समजून कोण राहिलं स्वतःला? आम्हाला धमक्या देता का? धमक्या देता का तुम्ही आम्हाला? चला ना मग, चला कोर्टात. अम, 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 आ- आता नाही येत मी. अम, येईन काही. जवाई बुवा, आम्ही बोळ्यानं दूध नाही पित आणि तुम्ही बोळ्यानं दूध पित ना. हा आम्हाला समजते जेवढं तुम्हाला समजते. हा शाक्तेपणा आणि हरामपणा सोडून द्या जरसा आता. जेवढी आमच्या बहिणीला तुमची गरज आहे ना, त्याच्या दहा पटीनं गरज तुम्हाला आहे तिची. समजलं? तिले वागवणारे दोन दोन भाऊ आहे, भासा बी तिले वागवेल तयार आहे म्हणलं, पुण्यवान आहे ती. नाही तर भाऊ बी वागवत नाहीत म्हटलं बहिणीले. अ ती मा देवकीचा भासा बी वागवेल तयार आहे तिले. काहून? तर तिचं पुण्य आहे. समजलं? तुम्हाला तुमचे सख्खे पुतणी बी भाकर देत नाहीत, सख्खे भाऊ बी तुम्हाला दारात उभं करत नाहीत. याचा काहीतरी विचार करा. मी आज लोक बोललो नाही म्हणलं जवाई बुवा. हा जरी नात्यानं मोठा असलो मग देवकीपेक्षा तरी बी काहून तर जवळाचं नातं मोठं राहते बा. हा म्हणून आम्हाला समजत नाही, दिसत नाही असं तुम्ही समजू नका. काय? आणि याच्या पुढे ह्या कोळल्या धमक्या आम्हाला देऊ नका. पण तुम्हाला जर माणुसकीनं राहायचं असेल, समजलं ना काय म्हणून राहिलो मी आज जे म्हणून राहिलो ते कान उघडून आहे का तुम्ही? तुम्हाला जर वाटत असेल तुम्हाला जवळचा मान भेटा, तुम्हाला लय सन्मान भेटा, तर माणुसकीनं राहा लागेल. नाही तर तुमचा रस्ता अलग आणि आमचा रस्ता अलग.